थायलंडमध्ये वाघाचा भारतीय पर्यटकावर हल्ला आहे. फुकेतच्या टायगर किंगडममधली ही धक्कादायक घटना आहे. पर्यटक फोटो काढताना वाघ आक्रमक झाला. वाघाच्या हल्ल्याचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे फुकेतच्या टायगर किंगडममधली ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. थायलंडमध्ये ही घटना घडली आहे. तर वाघासोबत फोटो काढण्यासाठी गेलेल्या या पर्यटकावर हल्ला केलाय. तर थायलंडमध्ये वाघानं भारतीय पर्यटकावर हा हल्ला चढवला. या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. थायलंडमधली ही घटना, थायलंडमध्ये हा भारतीय पर्यटक फिरण्यासाठी गेला होता आणि याच दरम्यान या पर्यटकावरती या वाघानं हल्ला चढवला. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, थायलंडमधली ही घटना आहे. या वाघानं या भारतीय पर्यटकावरती हल्ला चढवला. या पर्यटकाची स्थिती सध्या कशी आहे?
अंकिता, थायलंडच्या फुकेत येथे अनेक पर्यटक त्या टायगर किंगडमला भेट देत असतात. या ठिकाणी वाघाला प्रत्यक्ष जे ते समोरासमोर पाहता येतं, वाघाला हात लावता येतो आणि फोटोही काढता येतो. मात्र एक नुकताच व्हिडिओ समोर आला आहे ज्याच्यामध्ये भारतीय व्यक्तीवर जो होता वाघाने हल्ला केला होता. सेल्फी काढताना हा जो आहे तो वाघाने हल्ला केला. मात्र ज्या वेळेस ते प्रशिक्षकाने काठीचा वापर करून त्याला नियंत्रित केल्यानंतर हा प्राणी आक्रमक झाला आणि आपण पाहतोय हा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. भारतीय जो व्यक्ती आहे त्याची सध्या प्रकृती ती नाजूक आहे असल्याचे सांगितलं जात आहे. अंकिता.
निश्चित महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.